सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सोनुर्ली रोणापाल येथील घनदाट जंगलात मूळ अमेरिकन महिलेला साखळ दंडांनी बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. प्रकृती अत्यंत ढासळलेली होती. या महिलेला उपचारासाठी गोव्यात बांबोळीतील वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आलं. या महिलेसोबत घडलेल्या अमानवी घटनेची गंभीर दखल आता अमेरिकन दूतावासानेही घेतलेली. काय घडलं या महिलेसोबत, कोण आहे ही महिला, पाहूयात आजच्या JM विशेषमध्ये. तर सोनुर्ली रोणापाल येथील जंगलामध्ये साखळदंडानं झाडाला बांधलेल्या महिलेचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. महिला ओरडत असताना एका गुराख्याचा प्रकार हा निदर्शनास आला. पोलिसांच्या मदतीनं या महिलेला तिथून बाहेर आणण्यात आलं. ललिता काई कुमारी एस असं या अमेरिकन महिलेचं नाव आहे. हिला उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 3 दिवसांपासून उपाशी पोटी पावसात असलेली महिला, तिची प्रकृती ढासळली आणि उपचारासाठी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती अधिक बिकट झाल्याने तिला बांबोळी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या तपासात महिलेजवळ एक मोबाईल, टॅब आणि 31,000 रुपये रोख सापडलेत. पोलीस मोबाईलच्या मदतीने अधिक तपास करण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान ही महिला अमेरिकन असल्यामुळे अमेरिकन दूतावासाने या प्रकाराची गंभीर दखल घेतलेली आहे आणि या घटनेचा सखोल तपास व्हावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर या प्रकरणाची दखल घेतल्याने पोलिसांची चक्रे आता जोमाने फिरवण्यास सुरुवात झाली आहे. या घटनेचा तपास करण्यासाठी पोलिसांचं एक पथक तमिळनाडू येथे तर दुसरं पथक गोव्यात पाठवण्यात आलंय. ही महिला गेल्या 10 वर्षांपासून तमिळनाडूमध्ये राहत होती आणि त्यामुळेच एक पथक तमिळनाडूत पाठवण्यात आलेलं आहे आणि गोव्यामध्ये परदेशी नागरिक मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे दुसरं पथक गोव्यात पाठवण्यात आलंय. मात्र या संदर्भात या घटनेबाबत पोलीस कमालीची गुप्तता बाळगून असून कोणतीही माहिती बाहेर देण्यासाठी पोलीस टाळाटाळ करत असल्याचंही समोर आलेलं आहे. तर कोण आहे ही महिला जिला साखळदंडांनी जंगलामध्ये बांधून ठेवलेलं होतं, तिच्या संदर्भातला अधिकचा तपशील आपण पाहूयात. तर या महिलेचं नाव ललिता असून ती मूळची अमेरिकेची आहे. अमेरिकन महिला उच्च शिक्षित आहे. योगाचं पुढील शिक्षण घेण्यासाठी 10 वर्षांपूर्वी ती भारतात आली. भारतात तमिळनाडू येथे ती राहायची. त्यापूर्वी ती अमेरिकेत प्रसिद्ध बेली डान्सर आणि योगा शिक्षक होती.
तर अन्न न मिळाल्याने ही विदेशी महिला अशक्त बनली आहे. त्यामुळे तिला अधिक उपचारांसाठी ओरोस जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार पोलिसांनी तपास सुरू केला. एका कागदावर तिने तिच्यासोबत जे घडलं ते लिहून दिलं. याला कारण म्हणजे तिला बोलता येत नव्हतं, त्यामुळे जे काही तिच्यासोबत घडलं ते तिने सर्व कागदावर लिहून दिले. दरम्यान कागदात तिने नक्की काय म्हटलेलं आहे, काय घडलंय तिच्यासोबत पाहूयात. तर पतीने तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप तिने केलाय. तिला इंजेक्शन देण्यात आलं, ज्यामुळे तिच्या मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम झाला. तिला चुकीची औषधं देण्यात आली आहेत, यामुळे तिच्या जबड्याची हालचाल बंद झाली. साधं पाणी पिणंही तिच्यासाठी कठीण झालंय. गेल्या 40 दिवसांपासून ती महिला उपाशी आहे. पतीनेच तिला जंगलात बांधून सोडून दिलेलं आहे. तर सावंतवाडी रोणापाल येथील जंगलामध्ये लोखंडी साखळीने बांधलेल्या स्थितीत आढळलेल्या ललिता काई कुमार एस हिचं वय आहे 50 आणि आता ती तमिळनाडूमधली असल्याचे समोर आलेलं आहे. ही अमेरिकन महिला सुरुवातीच्या जबाबावरनं तिच्या पतीविरोधात तिने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्यावरनं तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलंय. सोमवारी रात्री उशिरा बांदा पोलीस ठाण्यामध्ये कलम 109, 125 आणि 127(2) नुसार तिच्या पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिच्या पतीचं नाव सतीश. या सतीश विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सतीशला शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. दरम्यान पोलिसांची दोन पथकं आता तमिळनाडूमधील तिच्या मूळ पत्त्यावर तपासासाठी गेली असून लवकरच सत्यता समोर येईल. या महिलेला कधी आणि का बांधण्यात आलं हे आता पतीला ताब्यात घेतल्यानंतरच याचा सर्व उलगडा होणार आहे. या संदर्भात याच ठिकाणहून आढावा घेतलेला आहे, घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
सोनुर्ले आणि रोणापालच्या घनदाट जंगलात जी अमेरिकन महिला, ही मूळ अमेरिकेची मात्र तमिळनाडू येथे राहणारी ही महिला याच ठिकाणी हिला साखळदंडाने बांधलेलं होतं. हेच सोनुर्ली रोणापालचं घनदाट जंगल आहे. ही तमिळनाडू येथे राहणारी ललिता काईकुमार एस ही अमेरिकन महिला, हिच्यावर सध्या गोवा बांबोळी येथे उपचार चालू आहेत. ह्या घटने पाहिलं तर 3 दिवस याच जागेवर ही महिला ही साखळदंडाने लॉक घातलेल्या अवस्थेत, बांधलेल्या अवस्थेत होती. हिच्याकडून पोलिसांनी एक मोबाईल, टॅप आणि 31,000 रोख साहित्य, त्याचबरोबर तिचे आधार कार्ड वगैरे हे ताब्यात घेतलं. एका गुराख्याला कंटाणाचा आवाज आला आणि त्यानंतर ह्या घटनेचा उलगडा घडला. हा गुराखी याने सर्व ग्रामस्थांना माहिती दिली आणि त्यानंतर ग्रामस्थ आणि पोलीस यांच्या मदतीने या महिलेची सुटका करून तिला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात प्रथमतः दाखल केलं. त्यानंतर तिथून तिला अधिक उपचारार्थ सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कमालीची गुप्तता आहे ती पाळली जाते, कोणतीही प्रसार माध्यमांना माहिती ही दिलेली जात नाही. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, सावंतवाडी, सिंधुदुर्ग.
तर आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी तिथल्या स्थानिक माणसांशी सुद्धा बातचीत केलेली आहे, पाहूयात.
मूळ अमेरिकेची मात्र तमिळनाडू येथे राहणारी जी महिला होती त्या महिलेला याच जे आपण डोंगरात आलेलो आहे त्या डोंगरामध्ये तिला कोणीतरी अज्ञाताने बांधून ठेवल्याची घटना घडली आणि त्यानंतर मात्र संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. आपल्या समेत काही त्यावेळी जे स्पॉटवर होते ते काही नागरिक आहेत. मला सांगा, हा एरिया कोणता आहे आणि काय घटना नेमकी होती?
हा एरिया रोणापाल गुड्याचे गाळू शेळ टेमकी असं त्याचं एरियाचं नाव आहे आणि इथे ह्या टेमकीवर तिला बांधलेली होती आणि तिची 2-3 दिवसापूर्वी आरडाओरड चालू होती. कोणाच्या लक्षात आलं नाही. गुराख्यांच्या आमच्या लक्षात आलं, त्यांनी येऊन ते बघितलं आणि तिला सोडवलं आणि पोलिसांना कळवलं. सोडायच्या अगोदर त्यांनी पोलिसांना कळवलं, नंतर सोडवलं.
27 तारखेला 9 वाजता ते इकडे दोघेजण काहीतरी बघायला आले, आवाज येत होता म्हणून. त्यावेळी त्यांना समजलं की इथे एक महिला बांधून ठेवलेली होती. नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं आणि पोलीस स्टेशनला कळवलं. त्यानंतर सावंतवाडी पोलीस स्टेशनचे साहेब वगैरे इकडे आले. नंतर आम्ही त्यांना इथे घटनास्थळी आणलं. तेव्हा ती बांधलेली होती, लोखंडी रिंगने बांधलेली होती, त्याला लॉक केलेलं होतं. नंतर आम्ही पाळाच्या सहाय्याने ते झाड कट केलं आणि नंतर त्यांच्याकडे जे काही वस्तू वगैरे होते त्यांचा पंचनामा करून सावंतवाडी रुग्णालयात दाखल केले.
विशेष म्हणजे या घटनेची दखल आहे ती अमेरिका दूतावासाने घेतल्यामुळे या घटनेकडे सध्या भारत सरकार हे गांभीर्याने पाहत आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, सोनुर्ली, सिंधुदुर्ग.
यासह JM Vishesh मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.